राम राम मंडळी. आता खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यतीचा नाद प्रत्येकाला लागायला लागला आणि तो लागायला बी पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण तो नाद फक्त आणि फक्त आपल्या रक्तातला नाही तर आपल्या मातीचा पण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यत फक्त बघणं म्हणून एक चांगली गोष्ट आहे, पण बैलगाडा शर्यतीत एक ड्रायव्हर म्हणून आपलं कर्तव्य पार पडणं खऱ्या अर्थानं खूप जोखमीचं आहे. म्हणजे काल खऱ्या अर्थानं जेव्हा औंधचं मैदान बघत असताना एक जेव्हा लढत बघितली खऱ्या अर्थानं गटातली, त्यानंतर अंगावर काटा आला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही मित्रांनो. जबरदस्त लढत दिली खऱ्या अर्थानं. शिरवडेकरांचा संग्राम आणि चेंडू हा बैल होता आणि त्याच्यावर अक्कू ड्रायव्हर आपशिंगेकर होता. खऱ्या अर्थानं गाडीचं जून निम्म्याच्या पण आधी तुटलेलं तरी पण गाडी शेवटच्या निकाल रेषेपर्यंत आणली आणि शेवटच्या रेषेवरून जो पूर्णपणे तुटलं आणि तिथं थोडा बैल बी पडला, पण बैलानं निकाल घेतला. खऱ्या अर्थानं अभिनंदन करावं वाटतं आणि त्या ड्रायव्हरचं पण, ज्यानं एवढ्या जोखमीनं सुद्धा बैलं आणली आणि त्या बैलांचं पण तेवढंच कौतुक करावं वाटतं. आपण असं म्हणतो की बैलगाडा शर्यत म्हणजे फक्त मजा आहे, आनंद आहे, जोश आहे, सगळं आहे, पण बैल बैलाच्या गाडीवर जो छकड्यावर बसतो त्या ड्रायव्हरचं पण तेवढीच क कसरत असते आणि त्याला स्वतःचा जीव सांभाळून गाडीला निकालसुद्धा घ्यायचा असतो. खऱ्या अर्थानं काल जेव्हा अक्कू ड्रायव्हरनं गाडी हाकली आणि जू तुटल्यानंतर एखादा ड्रायव्हरनं तिथंच गाडी आवळली असती आणि थांबवली असती, पण त्याने हार मानली नाही आणि शेवटच्या निकाल रेषेपर्यंत गाडी म्हणजे पुढं आणली, अगदी सुट्टी गाडी आणली आणि निकाल रेषे प पशी आल्यावर जू पूर्णपणे तुटलं, बैल पण थोडासा पडला, बैलाला पण थोडी दुखापत नक्कीच झाली असेल, पण निकाल घेतला. म्हणजे तो निकाल दिला न दिला हा नंतरची गोष्ट आहे, पण निकाल घेतला गाडीने, ह्याचं एक खूप मोठं समाधान आहे. म्हणजे आपण जर म्हटलं तर हा खेळ फक्त जिद्दीचा नाही तर तो एक असा खेळ आहे की ज्यानं म्हणजे एकदा ठरवलं मनात की आपल्याला जिंकायचे तर मग त्या ध्येयासाठी काहीही करू शकतो. मग तो ध्येयवेडा ड्रायव्हरही असतो, तो ध्येयवेडे बैलसुद्धा असतात. ते कालच्या मैदानात दिसून आलं संग्राम, चेंडू आणि अक्कू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग बघितल्यानंतर. असं माझं एक वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. खऱ्या अर्थानं कालचं मैदान गाजवलं sarja आणि bakasur नं, चांगली जोड होती आणि त्यांनी मैदान नक्कीच मारलं, यात काय वाद नाही मित्रांनो. ह्याच्या आधी सुद्धा याच yamai kesariचं मागच्या वर्षीचं मैदानसुद्धा sarja आणि घरणिकीच्या राजानं मारलं होतं. म्हणजे नक्कीच sarjaला हे मैदान चांगल्या प्रकारे लाभदायी असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही, का दोन्ही बैलांचा पळ तेवढ्या ताकदीचा होता आणि छोट्या ड्रायव्हर कोराळीकरांचं ड्रायव्हिंग पण तेवढ्या ताकदीचं होतं असं म्हटलं तरी अवघड नाही. म्हणजे आपण जेव्हा ड्रायव्हरचं ब ड्रायव्हरबद्दल बोलतो, बैलगाडा क्षेत्रामध्ये आता इतकी चांगली मातब्बर ड्रायव्हर आहे की प्रत्येकाचं करावं इतकं कौतुक कमी आहे आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं एक चांगला निकाल घ्यावा आणि त्यासाठी ते झटत असतात. पण जेव्हा अशी वेळ येते, अशी अडचण येते, कधी जू तुटतं, कधी ड्रायव्हर गाडीतून पडतो, त्यावेळी पण ते जिद्दीनं ताकदीनं सामोरं जातात आणि पुढच्या मैदानात तेवढ्याच ताकदीनं उभे राहतात. खरंच त्या ड्रायव्हरांच्यासाठी मनापासून एकदा सलाम.